हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर चला, मी जे ब्लाऊज स्टिचिंग केलेलं आहे हे तुम्हाला पुढे दाखवते. कसं टिचिंग केलं, याचा बॅक पार्ट टिचिंग केलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर चला, माझ्या सर्व फ्रेंडला माझा खूप मनापासून तुम्हाला नमस्कार. आणि आजच्या ब्लॉगला इथं सुरुवात करते. हे ब्लाऊज स्टिचिंगचा video Sangeeta fashion, Sangita blouse designer म्हणून माझं चॅनल आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब, लाईक करू शकता. आणि बघा, माझे व्हिडिओ आवडले असतील तर नक्की सपोर्ट करा. हे बघा, हे बॅक पार्ट मी त्याच्यात दाखवलेलं आहे या ब्लाऊजचं. तर तुम्हाला ते कसं वाटेल ते मला नक्की सांगा. तर चला, याचा बॅक पार्टचा व्हिडिओ. असं खूप सुंदर असं ब्लाऊज झालेलं आहे आणि मागे हुक आहे याचे, हे बघा. आणि दोरी लावलेली, इथं बटन बी लावता आलं असतं, पण मी दोरी लावली, कारण चालतं, दोरी पण चालतं आणि बटन बी चालतं. माझ्याकडे काही बटन अवेलेबल नव्हतं, मग मी म्हटलं चला आपण दोरीच लावून टाकू. आणि कस्टमरला अर्जंटमध्ये पाहिजे होतं. माझ्याकडे असं काही चालूच राहतं कस्टमरचं अर्जंटमध्ये. बघा, एवढे अस्तर आणले मी काल आणि त्यांचे पण अजून स्टिचिंग करायची. 3 मीटर आहे, हे मीटर आहे, 2 मीटर आहे, हे 1.5 मीटर आहे. आणि याचा आता फ्रॉक बनवायचा आहे मला या व्हाईट कलरचा, तर ते पण मी तुम्हाला शेअर करणार आहे, दाखवणार आहे. तर तुम्हाला जर माझे हे स्टिचिंगचे व्हिडिओ आवडतील तर नक्की सपोर्ट करा. तर चला, मी तुम्हाला पुढे या ब्लाऊजचं स्टिचिंग दाखवते. तर कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय, मी पुढे दाखवते तुम्हाला पुढची प्रोसेस. हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर चला, आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर चला, आज आपण इथं ब्लाऊजचे बॅक पार्ट टिचिंग करतो आहे. आणि मी त्याला बघा आता कटिंग करून तर घेतली होती, पण बघा मस्त काही असा गळ्याला डिझाईनवाला शेप देते. पहिले चारी बाजूंनी त्याला व्यवस्थित अस्तरसोबत अस्तर आणि ब्लाऊज पीस एक कापून घेतलं होतं आणि असं मस्त काही शिलाई करते हे. चारी बाजूंनी त्याला आपल्याला असं मस्त शिलाई करून घ्यायची आहे. बघा, एक आपण थोडंफार तरी काही ना काही कुठे ना कुठे शिकू शकतो असं जर बघितलं तर व्यवस्थित. धीरे धीरे मी करते, म्हणून जर तुम्हाला आवड असेल तर बघू शकता. बघा, मस्त काही असा दिवासारखा गळा सांगितला होता खालून आणि वरती दोरीने तर बटन बी लावू शकतो आपण इथं जे आहे ते. मग बघा, मी आता चारी बाजूंनी त्याला शिलाई करून घेते.
आता बघा मस्त शिलाई झालेली आहे. आणि आता जे आजूबाजूने जो कपडा राहतो ना आपला, तो काही असं सर्व कापून घ्यायचा आहे आपल्याला. आणि गोल गळा आहे इथं, बोटनेकसारखा गळा येतो हा. आणि हा बघा खालचा दिवा खालून गोल आकार येतो आणि वरून दिव्यासारखा आकार येतो. आणि आपण जेव्हा साडीसोबत ब्लाऊज सर्व घालतो ना, इतका सुंदर दिसतो हा गळा मागून. बघा आता बघू शकता तुम्ही. आता सर्व काही व्यवस्थित असं जोडून घेते मी. आणि मागे हुक करायचे होते ना, त्याच्यामुळे मग मी पहिले चारी बाजूने शिलाई करून त्याचे हे करून घेतलं शिलाई. आणि आता पायपिंगसाठी उरत पट्ट्या कापल्या होत्या, आता त्या उरत पट्ट्या जोडून घेते. बघा मस्त काही जोडून घेतल्या अशा. आणि पूर्ण गळ्याला असं पायपिंग करून घ्यायची, दोरी लावून पायपिंग करते मी. मला साधी पायपिंग नाही जमत लवकर, मला ही दोरी लावून पायपिंगची कशी सवय झालेली आहे, मला तीच सुंदर अशी वाटते, छान वाटते. बघा आता ठेवलेलं आहे गळ्यावरती ती पट्टी, उरेत पट्टी डबल केलेली मी. आणि बघा वरून त्याच्यावरूनच दोरी ठेवते आणि त्या दोरीच्या वरतीच शिलाई बरोबर येते. मग म्हणजे ती दोरी इकडे तिकडे होत नाही आणि बरोबर कपड्याला पण आणि दोरीला पण, म्हणजे 2-3 वेळेस शिलाई करायची जरूर नाही. एक दोनदा आपल्याला असा नवीन नवीन शिकतो तेव्हा त्रास होतो ही पायपिंग करायला. मला पण खूप हे झालं आहे की बरोबर येत नव्हती गोल पायपिंग, पण नंतर शिकता शिकता शिकली नाही. आता तर एवढी हातावरती आली अशी पायपिंग करायची की मी डोळे बंद करून करू शकते. असं म्हणजे मला असं वाटतं की म्हणजे असं मन म्हणता की डोळे बंद खूप छान येते ही पायपिंग, आपण आरामाने करू शकतो. बघा आता एक कपडा मी काही कापून घेतला आहे इकडे तिकडे, म्हणजे आपली पायपिंग जेणेकरून आहे ना एकदम बारीक होते. असा थोडा कपडा कट मारण्याच्या ऐवजी ना असं कापून घ्यायचा कपड्याला. कट पण मारता, पण ते कट मारल्याने काय ते कपड्यामुळे आणि ते पायपिंगची दोरी हे सर्व काही असं आपण उलटवतो ना ते कपड्याला, तेव्हा ती पायपिंग एकदम जाड दिसते. पण मग असं जर कापून घेतलं ना थोडा थोडा कपडा, तर बघा आता ही पायपिंग एकदम बारीक अशी होईल एकसारखी. आपण तिला फक्त अशी थोडीशी ताणून सण शिलाई करायची, म्हणजे आपला गळा एकदम मागे असं चिपकून बसतो. तर चला आपली अशी पायपिंग एकदम मस्त रेडी होते इथं. तोपर्यंत तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक शेअर करू शकता, सबस्क्राईब करू शकता. आणि कसं राहतं ना, आपण कोणाला थोडं दोन गोष्टी अशा आपल्याला येतात तर आपण सांगतो किंवा शिकवतो. तर तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही सपोर्ट करू शकता, बरोबर ना? तर बघा, आपला गोल असा गळा मस्त झालेला आहे मागून. आणि बघा, बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला ना त्याला मागे हुक करायचे, म्हणून मी पहिले काही गळा असा रेडी करून घेतला, जेणेकरून त्याच्या सेब आहे ना एकदम फिनिशिंग अशी छान दिसेल. आणि मधोमध मग नंतर मी आता कापीन, पुढे दाखवतेच तुम्हाला. पहिले आजूबाजूने सर्व काही आपण बघून घ्यायचे, कुठे कमी जास्त कपडा आहे का काय. मग तो घालायच्या टायमाला कपडा आहे ना एक साईडला पाट काही टायमाला जास्त कमी होते मागच्या भागाला. तर बघा, आता दोघी साईडला मी मधोमध करून बरोबर बघून बघून मग कापून घेतला आहे मधोमध. आता आता त्याला आहे ना आजूबाजूने पाठीमागे जे टक्स राहतात ना ते मी अंदाजाने देते, पण तुम्हाला जर नाही जमत असेल तर तुम्ही 4 इंच मेजर टेप 4 इंच घेऊन मग टक्स द्यायची. आणि बघा, मी इकडे पाटला मागे खालून ती पट्टी लावताना ती पण लावून घेते इकडे, कारण मला पट्टी लावलेलंच ब्लाऊज आवडतं, असं उलटवलेलं काही आवडत नाही. आणि उलटवलेल्याची काही फिनिशिंग छान पण दिसत नाही आणि मागून असं मस्त बसतं आहे ब्लाऊज असं. आणि लांबीला पण थोडं व्यवस्थितच राहू द्यायचं, एकदम छोटं छोटं ब्लाऊज बी काही चांगलं दिसत नाही. बघा, मी आता एक साईडला बी पट्टी लावून घेते. एक साईडला पट्टी लावून आपली रेडी झालेली आहे. आणि मी बघत होती इकडे कमी जास्त म्हणजे खालीवर होतं आहे का काय हा पट्टी, पण बघा आता काही बरोबर येते. आणि असं काही मी ब्लाऊज रेडी करते, याचा तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ येईल, पण हा पहिले टिचिंगचाच टाकून दिला आहे मी. आणि तुम्हाला जर आवडला असेल तर मी कटिंगचा बी व्हिडिओ टाकीन, दुसरा डिझाईन टाकीन, भले तुम्ही मला सांगा. बघा, मी आता थोडं खालीवर होतं आहे तर ते मी कापून घेतलं, म्हणजे एकसारखे आपल्याला बघून करून घ्यायची आहे, जेणेकरून ती पट्टी खालीवर होत नाही. आणि आता ही आई करतो ना धाग्याचा, त्याच्यासाठी ही पट्टी मी लावून घेते, डबल घेतलेली आहे. आणि बघा, आता शिलाई करून घेते व्यवस्थित, दोघं साईडने बघून घ्यायचं व्यवस्थित कुठे होतं, खालीवर झालं की नाही. आणि ती पट्टीला वरती काढायची आहे, ती खालून शिलाई केली मी तिला. आणि आता बघा, वरून तिला पट्टी म्हणजे आपल्याला आई करता येईल धाग्याची हुक लावा, हा हुक अटकवण्यासाठी. आणि ही दुसरी साईड घेतली मी. आणि त्याच्यासाठी एक अशी छोटीशी 1.5-2 इंचाची पट्टी कापून घेतलेली आहे अंदाजाने. आणि बघा, ते वरून लावते ती पट्टीला. आणि एक साईड बघा, ती फिनिशिंग अशी व्यवस्थित आपल्याला देता यायला पाहिजे. धीरे धीरे का होईना पण हळूहळू केल्याने सर्व काही शिकतो आपण.
मला बी काही एवढं येत नाही, पण मी जास्त करून असं कोणाचे पण व्हिडिओ बघते. मी स्वतःचा पण दिमाग असा यूज करते की नाही, असं नाही, असं छान दिसेल. आणि दिवसभर माझं हेच काम राहतं स्टिचिंगचं. बघा, तुम्ही बघू शकता, एकदम छान असा सुंदर झालेला आहे गळा. आणि माझ्याकडे असे खूपच कस्टमरचे ब्लाऊज बी येतात शिवायला. मी कमसे कम आता 20 वर्षापासून शिलाई करते. त्याच्यामुळे मला इथं सर्व काही असं सांगता की नाही, छान शिवते. थोडं कसं म्हणता की जुनी आहे ती बाई, खूप दिवसापासून शिवते, म्हणून तिला छान येतं. आणि बघा, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मला लाईक.